नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील जीप शाळा नंबर 1मध्ये आलेला आहे. आपण बघत आहात की हे सर्व विद्यार्थी शिक्षकांच्या समवेत आहेत. त्याचं कारण म्हणजे सातारा जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास स्पर्धा 2023-24 या सालामध्ये घेण्यात आलेल्या होत्या. या शाळेने शाहिरी पोवाडामध्ये लहान गटात जिल्ह्यात द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. आपल्याला चित्र बघायला मिळत आहेत. हे सर्व विद्यार्थ्यांनी या शाहिरी पोवाडा या लहान गटात सहभाग घेतलेला होता आणि या सर्व विद्यार्थ्यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. आज आपण जे चित्र बघत आहात यामध्ये या विद्यार्थ्यांना यश मिळवून देण्यामध्ये सर्व शिक्षक, या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. तर शाहीर पोवाडामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला याबद्दल या शाळेचे सर्वप्रथम अभिनंदन. आणि शाहीर पोवाडा या स्पर्धेत या विद्यार्थ्यांनी कसा सहभाग घेतला, त्याचबरोबर या शाळेतील मुख्याध्यापकांना या संदर्भात काय वाटलं हे आपण आता जाणून घेणार आहोत.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुणी प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्या तान, डफावर थाप तुणतुण्या तान, डफावर थाप तुणतुण्या तान, डफावर थाप तुणतुण्या तान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूचं गातो गुणगान हे, शिवप्रभूचं गातो गुणगान हे, शिवप्रभूचं गातो गुणगान हे, शिवप्रभूचं गातो गुणगान हे. आदि नमन साधू संतांना, आदि नमन साधू संतांना, विचारवंतांना, शास्त्रज्ञांना, वीर जवानांना, जवानांना, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला.
.
या शाळेचे मुख्याध्यापक विजय चव्हाण सर आहेत. आपल्याला काय वाटलं सर या यशाबद्दल?
नमस्कार, मी विजयकुमार चव्हाण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवडी नंबर 1 या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. आमची ही शाळा मुळात कर्मवीर अण्णांच्या पदस्पर्शानं पावन झालेली शाळा. आज योगायोग आहे की ज्या महिन्यामध्ये आम्हाला हे यश प्राप्त झालेलं आहे, याच महिन्यात 163 वर्षापूर्वी या शाळेची स्थापना झाली होती आणि कर्मवीर भाऊराव पाटलांचे पदस्पर्शसुद्धा याच महिन्यात या पुण्यभूमीला लागलेले होते. आज माझ्या शाळेतील माझे विद्यार्थी, माझे शिक्षक यांनी जे कष्ट घेतलेलं आहे त्या कष्टाचं चीज झालेलं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण विद्यार्थी विकास व्यक्तिमत्व स्पर्धेमध्ये जे सातारा जिल्हा परिषदेनं आयोजित केलेल्या 2023-24 मधल्या ज्या स्पर्धा होत्या, या स्पर्धांमध्ये शाहिरी पोवाडा या प्रकारात लहान गटामध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक प्राप्त करून या शाळेला भरघोस असं यश मिळवून दिलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी माझे या पोवाडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सगळे विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे माझे सगळे शिक्षक या सगळ्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं वीररसामध्ये हे जे यश मिळालेलं आहे पहिल्याच प्रयत्नात, हे त्याच्यातलं विशेष आहे की यापूर्वी आम्ही कधीही या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला नव्हता, पण ज्यावेळी हा सहभाग नोंदवला त्यावेळेला जिल्हा स्तरावरचंच यश या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालं. आणि खऱ्या अर्थानं प्रतापगडावर जाऊन हा सन्मान माझ्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना स्वीकारता आला, याच्यासारखा भाग्याचा क्षण दुसरा कुठलाही नसावा. आज आमच्या या शाळेच्या यशात हा एक मानाचा तुरा आहे. याबद्दल मी पुनश्च एकदा माझे सगळे विद्यार्थी आणि यासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले ते शिक्षक आणि ज्यांनी संगीताची साथ दिली ते या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
आता शाळेचे मुख्याध्यापक विजय चव्हाण सर यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, त्याचबरोबर सर्व शिक्षकांचं कौतुक केलं आणि यशात खूप मोलाचा वाटा आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता आपल्याशी बोलणार आहे ते सागर जाधव सर, की शाहीर पोवाड्याची सरांनी कशी विद्यार्थ्यांच्याकडून तयारी करून घेतली या संदर्भात आपल्याशी ते बोलत आहेत.
नमस्कार.
या शाहिरी पोवाडा स्पर्धेसाठी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक यांनी आम्हाला सातत्यानं विषय निवडीच्या बाबतीत, विजय चव्हाण सरांनी विषय निवडीच्या बाबतीत विशेष असं मार्गदर्शन केलं आणि त्याच्यानंतर आमच्या सहकारी महिला शिक्षिका संध्या पोळ मॅडम आहेत, मनीषा बोराटे मॅडम आहेत, त्याचबरोबर जहांगीर शेख सर आणि आम्ही स्वतः सगळी टीम, आम्ही सर्वांनी प्रथमतः पोवाडा कोणता ठरवायचा, विषय कोणता घ्यायचा हे एक आमच्याकडं आव्हान होतं. कारण पारंपरिक शिवाजी महाराजांवरती भरपूर पोवाडे आहेत, पण त्याच्यामधून आम्ही बाजीप्रभू यांच्या जीवनावरती आधारित पोवाडा आम्ही निवडला आणि त्याच्यानंतर तो पोवाडा, मूळचा हा पोवाडा गायन केलेला आहे शाहीर रामानंद उगले आणि लिहिलेला पोवाडा आहे कल्याण उगले यांनी. आणि मग हा पोवाडा आम्ही सातत्यानं सुरुवातीला ऐकला, बऱ्याचदा तो लिहून काढला आणि लिहून काढल्यानंतर मुलांना त्या पोवाड्यामध्ये प्रत्यक्षात हावभाव कसे आहेत, आवाजातला चढ उतार कसा आहे तो मुलांना ऐकवला, पोवाडा सुरुवातीला दाखवला आणि त्याच्यानंतर मुलांच्यामधून कोरससाठी आणि मुख्य शाहिरीसाठी मुलं त्यांच्यासमोर मांडला आणि त्याच्यातून मुलांची निवड केली, जेणेकरून कोरससाठी आवाजाचा चढ उतार असेल किंवा मुख्य शाहिराचा आवाजाचा चढ उतार असेल, या सर्व गोष्टी मुलांना समजावून सांगितल्या आणि मग विद्यार्थ्यांची निवड केली. आणि मग पूर्ण यामध्ये औंधचे हार्मोनियम संगीत विशारद सौरभ माने सर, की जे आता सध्या सातारा सैनिक स्कूल या ठिकाणी संगीत शिक्षक आहेत, त्याचबरोबर तबला विशारद आणि ढोलकी विशारद असलेले विशाल इंगळे औंध यांनीही या सर्व बालचमूंच्याकडून खूप कष्ट घेऊन आम्ही हा पोवाडा बसून घेतला. वेळप्रसंगी आम्ही औंधला जाऊन या पोवाड्याचं प्रॅक्टिस केलं आणि त्याचाच परिपाक म्हणजे आजचं हे यश हे आपल्यासमोर दिसतंय. तर पुनश्च एकदा या सर्व मुलांचं आणि सर्व आमच्या शाळेतल्या शिक्षकांचं, त्याचबरोबर पालकांचं सुद्धा, की ज्यांनी आम्हाला या सर्व स्पर्धेमध्ये भरपूर असं सहकार्य केलं, त्यांचं मी अभिनंदन आणि आभार मानतो. या स्पर्धेबरोबरच आमच्या शाळेनं गीतमंच या स्पर्धेमध्ये सुद्धा तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवलेला होता आणि जिल्ह्याला सुद्धा तेवढंच बहारदार सादरीकरण आमच्या शाळेतल्या या सर्व बालचमूंनी केलेलं होतं. त्याचबरोबर कुस्ती स्पर्धेमध्येही आमच्या शाळेनं 25 किलो वजनी गटात तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवलेला होता. त्या विद्यार्थ्याचं नाव संग्राम अमोल बोडरे आणि याच विद्यार्थ्यानं बालक्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा 200 मीटर धावण्यामध्ये सुद्धा तालुक्यात तृतीय क्रमांक मिळवलेला होता. आणि आणखीन तालुकास्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये सुद्धा आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवून उज्ज्वल असं यश संपादन केलेलं होतं. आणि खऱ्या अर्थानं आमच्या दहिवडी नंबर 1 शाळेची ही चालू वर्षात एक नंबर 1 कामगिरी आमच्या सर्व बालचमुनी आणि आमच्या सर्व शिक्षकांनी आणि त्यालाच तितकंच पाठबळ असलेले आमची शाळा व्यवस्थापन समिती आणि पालक या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही हे यशाचे उत्तुंग शिखर गाठू शकलो.
शाहिरी पोवाड्यामध्ये जिल्ह्यात द्वितीय क्रमांक मिळवला आहे. ते सर्व विद्यार्थी आज आपल्या समवेत आहेत. खरोखरच त्यांनी शाहिरी पोवाड्यामध्ये जे गीत गायलं ते खूप अविस्मरणीय त्यांच्यासाठी आहे आणि या मुलांच्यासाठी खरोखर एक आव्हान होतं, पण हे आव्हान त्यांनी त्यांच्या शिक्षकांच्या म्हणजे शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्वीकारलं. तर आपण कोण विद्यार्थी या पोवाड्यामध्ये सहभागी झाले होते त्यांची ओळख करून घेऊया. सर्वप्रथम मुख्य शाहिराची भूमिका केली ते आहेत अर्णव सागर जाधव.
नमस्कार.
आता आपल्या बरोबर आहेत यशवर्धन बाबूराव निकाळजे, त्यानंतर स्वराज्य विपुल केंगार, त्यानंतर आपल्या समवेत आहेत सोहम सोमनाथ डमकले, त्यानंतर आपल्या समवेत आहेत आविष्कार गोरखनाथ सावंत, त्यानंतर आपल्याला जो दिसत आहे गायकामध्ये होता तो आहे साहिल दादा दडस, त्यानंतर आपल्याला पाहायला मिळत आहे तो आहे जाहिद मुस्ताफा मुजावर आणि शेवटचा जो मुलगा आहे तो आहे गणेश राहुल डोईफोडे. या सर्व विद्यार्थ्यांनी खरोखरच एक चांगल्या प्रकारचं यश जीप शाळा नंबर दहिवडी येथील शाळेला मिळवून दिलेलं आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांचं पालक आणि सर्वांच्या वतीनं एक अभिनंदन. तू शाहिरीची मुख्य भूमिका केलेली आहे, तर तुला काय वाटलं?
मला खूप आनंद झाला. आमच्याकडून शिक्षकांनी खूप सराव करून घेतला आणि मला मार्गदर्शन
सर्व शिक्षकांनी केले.
सर्व शिक्षकांनी केले.
धन्यवाद.
धन्यवाद. अफजलखानाच्या वधानंतर घोळ खिंडीमध्ये घडलेला प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. धन्य धन्य बाजी प्रभुवीर. धन्य धन्य बाजी प्रभुवीर, धुरंधर शूर फादर, तसा तो धगधगता अंगार, तसा तो धगधगता अंगार, तसा तो धगधगता अंगार. दिवस असो सुगंधार, रणमैदानी लढे झुंजार हे. अफजलखानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्दी जौहर यांनी प्रचंड फौज घेऊन लढायला वेढा दिलेला आहे. आणि यामध्ये मार्च गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला आणि आता मात्र महाराजांना काय करावं कळेना. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. महाराजांनी आपल्यासारखा बोलणारा, आपल्यासारखा दिसणारा, तो म्हणजे शिवा काशीद, याला बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस, आणि शिवा म्हणाला, "होय महाराज, जातो की." आणि मग ठरल्याप्रमाणे 600 बांधव मावळे घेऊन बाजी प्रभू महाराजांची पालखीतून निघाले. दुसऱ्या पालखीत शिवा काशीदांना घेऊन निघाले. ते कसे? रात्रीच्या पहिल्या प्रहरात. रात्रीच्या पहिल्या प्रहरास धाक सुमारास घडवून त्यास शिव पालखीत बाजी संगती. पावसान ओली झाली धरती, रात्र अंधार मावळ चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद, मोठ्या रुबाबात चालला दादा. दोन दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं आणि या वेळेला दोन संशयी डोळे रोखले गेले शिवावर. त्यातल्या एकानं सांगितलं, "हुजूर, ये शिवाजी नहीं हो सकता." "क्यों नहीं हो सकता?" तोवर बात आली, "हुजूर, हुजूर, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया." आणि कडाडलं सिद्दी, त्याने तलवार काढली, शिवावर रोखली आणि विचारलं, "सच बता, सच बता, तू कौन है?" आणि शिवा म्हणाला, "अरे मैं हूँ शिवाजी, सच बता, वरना मारा जाएगा." शिवा हसला आणि म्हणाला, "अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आला असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काही कमी आहे का?" आणि कडाडलं सिद्दी, सिद्दीची तलवार चालली गेली.
ना नाही येत का?
येतोय का? मी
येतं की उलटा.